वाळूज महानगर येथील अतिक्रमित जागेत बांधलेली धार्मिक स्थळे पाडल्यानंतर खासदार chandrakant khaire यांनी तहसीलदारांना अशोभनीय शब्दांची लाखोली वाहिली होती. हे चुकीचे शब्द मागं घेत असल्याचं खासदार chandrakant khaire यांनी शनिवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
बजाजनगर येथे गुरुवारी करण्यात आलेल्या धार्मिक स्थळांवरील अतिक्रमणाविरोधात खासदार chandrakant khaire यांनी तहसीलदारांना केलेल्या शिवीगाळ प्रकरणी सुभेदारी विश्रामगृह येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण बोललेले अशोभनीय शब्द माघारी घेत असल्याचं खासदार chandrakant khaire यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
हो, मी बोललोय, मी त्या तहसीलदाराला माझं मी संतापाने त्या ठिकाणी बोललो, काही वाकडं तिकडे बोललो असेल तर ठीक आहे, मी माझे शब्द मागे घेईन मी, परंतु त्या ठिकाणी कारण मी सिनियर म्हणून तो कोणीच नाही माझ्यासमोर, पण तो किती करप्टेड आहे, काय आहे, काय काय त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना गोळा केलं, त्यांनी व्हॉट्सअपमध्ये सगळीकडे देशात फिरवलं. हरकत नाही, शिवसैनिक हा असा असतो, सगळ्या लोकांनी पाहून घेतलं. शिवसैनिक सांसद भी होऊंगा तो भी वो हिंदुओं के लिए अच्छा झगड़ने वाला है, संघर्ष करणार आहे, उत्तर देणार आहे, हे तर कळलं. मी जरी संत तुकाराम टाईप माझ्या गळ्यात माळ बिळी सगळं असलं तरी मी शेवटी बाळासाहेब ठाकरेंचा मी सैनिक आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी तो तो वाचला, कारण लोक संतप्त झाले होते, ते दगडफेक आणि सगळं करणार वेळेला हा आवाज करू नका, मी सगळं पाहतो, तुम्ही बोलू नका, त्याच्यामुळे त्याचा प्राण वाचला. लोकांची दगडफेक तर होणार होती ती वाचली, लोकांवर लाठी मारणार होणार तर तो वाचला, परंतु इतकी दहशत केली ते दहशत काही योग्य नाही. आणि जर हे असं असेल आमच्या राज्यामध्ये आमचे मग आम्हाला असा डाव येतो, आम्हाला असं लक्षात येतं की हे कोणी जे चालला खूप मोठा डाव मंदिर तोडण्याचा, आणि आपल्या संभाजीनगरच का पूर्ण देशात आदेश दिलेला आहे ना, मग तो पूर्ण देशात आदेश दिला तरी तुम्ही संभाजीनगरलाच का हे करताय? आणि मग संभाजीनगरला जर करायचं मुद्दाम त्या ठिकाणी.
सध्या शिवसेना भाजपची सरकार असताना अधिकारी आम्हाला बदनाम करण्यासाठी कुटील डाव मांडत आहे. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना साथ देऊन Aurangabadला टार्गेट केलं जात आहे. तसंच स्वतःला सिंगम समजत असलेले पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी क्रांती चौक येथील अतिक्रमित मस्जिद का पाडत नाही असा सवाल खासदार chandrakant khaire यांनी पत्रकार परिषदेत केला.
आणि हे आमचे अमितेश कुमार जे सिंगम म्हणतात त्यांना एकदम दाखवायचं त्यांना की मैं मंदिर भी तोड सकता आणि मोठा भाई म्हणून घ्यायचं, पण अरे कोणाच्या काळात?
यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत नगरसेवक तथा उपजिल्हा प्रमुख नंदकुमार घोडिले, शिवसेना पश्चिम तालुका प्रमुख बप्पा दळवी, उपतालुका प्रमुख सचिन गरड, पोपटराव हंडे, कैलास चव्हाण, उपसरपंच सुनील काळे, नगरसेवक ऋषिकेश खैरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
29 seconds.